ते निम्मा अनुदान ह्या अधिकाऱ्यांनी घालवलं आणि चुकीचं मिसगाईड करून, म्हणजे चुकीच्या पद्धतीनं वरती ब्रिफिंग करून मंत्र्यांची दिशाभूल केली. त्यामुळे आमच्या टप्प्यांचा हा वाढत गेलेला आहे. त्यांच्या कंट्रोल आजपर्यंत आजपर्यंत कोणाचाही राहिलेला नाही. तुम्ही ज्यावेळी मिटिंग घेता त्यावेळी ते गोड बोलतात. तिथनं मिटिंग एकदा संपली, तुम्ही तुमच्या घराकडे, शिक्षका शिक्षकाच्या घराकडे, अधिकारी निवांत आपल्या खुर्चीत आहे तोच पेन आहे तोच कागद आहे तीच आहे, बदल नाही. आज अनेक शाळा अपात्र होण्याचं कारण म्हणजे फक्त अधिकारी. जर तुम्ही शासन निर्णय पहिले केले आहे, पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकराचा नियम होता, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अटी अशा नव्हत्या, ते दोन हजार चौदाला काढल्या, सोळाला काढल्या. नवीन नियम काढून तुम्ही आमच्या लोकांना अपात्र केलं. म्हणजे पहिला टप्पा सतराला मिळाला, दुसरा एकोणीसला मिळाला, नंतर आता वीसला आणि परत ते बसा एक हजार दोन हजार बावीसला एक मिळाला. मग या टप्प्यावरती साहेब आमचं समाधान होत नाही आहे. आणि आज तुम्ही दोघेही आमदार सत्तेमध्ये आहात. बघा, एक मुख्यमंत्र्यांचे खास व्यक्ती म्हणजे म्हात्रे साहेब, जरा टाळ्या जोरात तिथे पण पोचायला पाहिजे. आणि दुसरे अर्थमंत्र्यांचे खास म्हणजे विक्रम काळे साहेब, अजित पवार साहेबांचे खास. मग दोन माणसं आम्हाला महत्वाचे आहेत, तिसरा माणूस आम्हाला महत्वाचा नाही आहे, परंतु दोघंही आम्हाला कुठे भेटत नाही, अजिबात विचारत नाही. तीन तारखेपासून बसलं तर एकदा डेलिगेशन बोलवलेलं नाही. किती लाजीरवाणी गोष्ट आहे सांगा. आज सगळ्या मंत्र्यांना नको तिथे जायला वेळ आहे, नको तिथे पैसा खर्च करायला वेळ आहे. जरा मागितलं की हजार कोटी तुम्ही एका दिवसात पैसे देऊन टाकताय. हा, आता वर्षात तुम्ही अगोदर साडेपाच हजार कोटी डिक्लेअर केलेले आहे, वर्षाला तुम्ही खर्च करणार आहात. जर वर्षाला खर्च करणार असाल तर घोडा आणलंय कुठं तुमचं? तुम्ही विनाकारण कारण सांगताय एकतीस डिसेंबर पर्यंत सगळं अनुदान दिल्यानंतर मग पुढचा टप्पा तुम्हाला देण्यात येईल. चुकीचं आहे ना. ज्या शाळा कधी त्रुटी पूर्णच करू शकणार नाहीत त्याच्यासाठी ह्या लोकांना तुम्ही अडवणूक का करता? ज्या पूर्ण करतील शाळा तुम्ही द्या ना त्यांना, आम्ही नाही म्हणलेलं नाही. कोण पण असलं बारा पंधरा आणि चोवीस फेब्रुवारी त्रुटी पूर्ण शाळा अजून देतो, आंदोलन चालू आहे साहेब तिथं. काही कारण नसताना फक्त केवळ अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे त्या एका टप्प्यापासून मागे पडलेले ते आमचे बांधव आहेत. दोष कोणाचा सांगा ना, दोष अधिकाऱ्यांचा सगळा. मग तुम्ही आजपर्यंत आम्ही काय करता हा माझा प्रश्न आहे. तुम्ही आमदार म्हणून, आमचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही काय करताय? तुम्ही दोनच नाही तर सहा शिक्षक आमदार तुम्ही काय करताय सांगा.
चुकीचं नाहीये. आम्ही तुम्हाला आमचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिलंय, विधानसभेमध्ये पाठवलंय, परिषदेमध्ये पाठवलं. त्याचं कारण का आम्ही त्यामध्ये जाऊ शकत नाही. तुमची ताकद आहे आणि आमची ताकद म्हणून तुम्ही आत गेला. मग त्या ताकदीचा वापर करून त्या ताकदीचा वापर करून तुम्ही आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. आज एक सुद्धा इथं कोण फिरकलेलं नाही, म्हणजे आम्हाला लाज वाटते. शिक्षक म्हणून आम्ही आहोत. इथं प्रत्येक जण post graduate, M A, B Ed, P H D, doctorate मिळवलेली माणसं. आज इथची अवस्था किती वाईट आहे बघा, कोणी विचारत नाही. मग ही तुमची जबाबदारी नाही का? माझं मत आहे, आम्ही का आंदोलनाला बसायचं इथं? आम्ही का बसायचं आंदोलनाला? बसलं पाहिजे, साठ शिक्षक आमदारांनी बसलं पाहिजे या ठिकाणी आझाद मैदानात. कारण जर तुम्ही माझं ओपन चॅलेंज आहे सगळ्या शिक्षक आमदारांना, जर तुम्ही एक दिवस एक दिवस म्हणालो, सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत एक दिवस जर त्या विधानभवनाच्या बाहेर बसला नुसतं तर दुसऱ्या दिवशी आमचा प्रश्न मिटतो. मग तुम्ही तुमची टीम वर्क करा ना. तुम्ही पुढे अनेक पक्षाचे लोक असतील, तिथं शिक्षक आमदारांना पक्षाचा विषय येत नाही, तिथं प्रश्नाचा विषय येतो. तुम्हाला शिक्षकांनी आपल्या प्रश्नासाठी प्रतिनिधित्व केलेलं आहे, मग हे तुमचं सगळ्यांचं काम आहे. लोकांना इथं राहायला काळीच्या जागा नाही, तुमच्या घरी पन्नास पन्नास लोक झोपतात. आमदार निवास एकच राहिले, बराण्याचे लोक झोपलेले असतात. महिला भगिनींची अतिशय अवस्था वाईट आहे. दस्तर आवरायचं नाही तर मैदानात येऊन बसायचं, घरदार सोडायचं, शाळा सोडायच्या. मग असं किती दिवस चालणार आहे सांगा? वीस तारखेपासून मराठा महासंघाचं मनोज जरांगेंचं आंदोलन चालू होतं. मग आमचे मोडून काढतील गृह खातं. मग आम्ही तुमच्या घरात येऊन बसायचं का ते सांगा. मग आम्हाला काय तर तुम्ही उत्तर द्या. आणि मला आश्वासन तर अजिबात नको आहे, कुठलंच आश्वासन नको. आणि आम्हाला डेलिगेशनची आवश्यकता नाही. आमच्याला कोणीही डेलिगेशनला येणार नाही, कुठलाही समन्वयक जाणार नाही. तुम्ही आमचा प्रश्न सोडवा. आम्हाला पत्र तुम्हीच घ्या, तिथनं कळवा. आम्हाला भेटायची सुद्धा गरज नाही, आम्ही तसंच निघून जातो. परंतु शिक्षकांचा अंत पाहू नका, कारण शिक्षक पुरता वैतागलेला आहे. म्हात्रे साहेब, शिंदे साहेबांना सांगा आणि अजितदादांना सांगा. मी परत रिपीट करतो हे वाक्य, मागं पण बोललो होतो. आम्हाला जर हे सगळे प्रश्न मिटले तर येणारे चोवीस सगळे तुमचीच माणसं येणार निवडून, आणि प्रचार आम्ही करतो. म्हात्रे साहेब, शिंदे साहेबांना सांगा. आणि जर तसं असलं तर आम्हाला कुठला पक्ष महत्वाचा नाही, आम्ही कोणत्याही पक्षात प्रवेश करतो. नाही, आम्ही काय पाहिजे सांगा ना तुम्हाला? आम्हाला फक्त राजकारण नको आहे, आम्हाला फक्त पोटाला पाहिजे. कारण आमच्या घरातली माणसं तिकडे असेल वाट बघत बसले. प्रत्येकाची लहान मुलं, बायका, पोरं, आई वडील, काही जण अटकनं मरतील आता साहेब, एवढी वाईट अवस्था आहे. ह्या जानेवारीमध्ये हा शिक्षक मेला, पाच तारखेला ह्या जानेवारी अटॅकला अनेक जण एक्सपायर झाले. आम्हाला वाली कोण सांगा ना? जो तो येतोय नाही का, माझं स्पष्ट नाही सांगा, जो तो आमचा वापर करतोय निघून जातोय, असं व्हायला लागलं. म्हणजे यूज आणि थ्रो म्हणजे शिक्षक असं झाले का? आमच्या भावना तुम्ही त्यांच्यावर पोहोचवा. साधं डेलिगेशन मध्ये भेटायला बोलत नाही, अधिकारी सरळ बोलत नाही मात्र साहेब. हा, अनेक अधिकाऱ्यांनी मी काळे साहेबांना सुद्धा सांगितलं तुम्हाला, जाणीवपूर्वक शाळा अपात्र केल्या, जाणीवपूर्वक, फक्त ईर्ष्येपोटी. हा, आणि काल आता अठ्ठावीस शिक्षण अधिकाऱ्यांचे.